विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजपचा रोड मॅप. विधानसभा निवडणूक रणनीतीबाबत दिल्लीत भाजप कोर कमिटीची बैठक. मित्रपक्षांना सोबत घेऊन विधानसभा जिंकणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. Maharashtra भाजपमध्ये संघटनात्मक बदल नाही असं piyush goyal यांनी म्हटलंय. ही मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजपचा रोड मॅप. विधानसभा निवडणूक रणनीतीबाबत दिल्लीत भाजप कोर कमिटीची बैठक झाली. मित्रपक्षांना सोबत घेऊन विधानसभा जिंकणार असल्याचं फडणवीसांनी यावेळी बोलताना म्हटलंय. तर Maharashtra भाजपमध्ये संघटनात्मक बदल नसल्याचं देखील piyush goyal यांनी म्हटलंय.
येत्या विधानसभेचा रोडमॅप याच्यावर देखील एक प्राथमिक चर्चा आम्ही केली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांसोबत ही विधानसभा कशी निवडून येता येईल या संदर्भातला एक रोडमॅप आम्ही तयार केला आहे. आणि याचसोबत आता लवकरच घटक पक्षांसोबत देखील चर्चा करून आणि अत्यंत मजबूतीनं आपल्याला निवडणुकीत कसं पुढे जाता येईल या संदर्भातली सगळी कारवाई ही येत्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
कोई बदलाव नहीं है. फिर एक बार एनडीए की महायुति की सरकार बहुत मजबूती से हमें Maharashtra में लानी है. किसी प्रकार का कोई बदलाव का सिलसिला नहीं है.